पाळधी येथील साईबाबा मंदिरात तीन दिवसीय ब्रह्मोत्सव, सुंदरकांड, भजन संध्या, महाअभिषेक, महाप्रसादाचे आयोजन. जळगाव शहरापासून जवळच असलेल्या पाळधी साईबाबा मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे आयोजित ब्रह्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. तीन दिवसीय ब्रह्मोत्सव यंदा एकविसावे वर्ष असून या धार्मिक उत्साहात भाविक मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. धरणगाव तालुक्यातील पाळधी येथील प्राचीन श्री सच्चिदानंद सद्गुरू साईबाबा परमभक्त हनुमान आणि स्वयंभू गायन माताजी मंदिर आहे. तरी या ठिकाणी एकविसावा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आयोजकांची तयारी पूर्ण झाली असून तीन दिवस नाशिक येथील पंडित गयाप्रसाद चतुर्वेदी हे मंदिरात मंत्रोपचारात महाआरती व पूजा अर्चना करणार आहेत. त्याचप्रमाणे चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता प्रयाग गौरवरत्न सन्मानित पंडित प्रेमप्रकाश दुबे हे सुंदरकांड सादर करणार असून दिनांक पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपासून बबलू दुगले या साईबाबा दरबार सादर करणार आहेत. यावेळी साईबाबांवर आधारित सचित्र नाटिका देखील सादर करण्यात येणार आहे. तसेच दिनांक सव्वीस रोजी सकाळी नऊ ते बारा दरम्यान श्री साईबाबा परमभक्त हनुमान गायन माता यांचा मंत्र उपचारात महाअभिषेक करण्यात येणार असून दुपारी चार वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. श्री साईबाबा मंदिर व ब्रह्मोत्सवातर्फे दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यात साई मंगल कार्यालय यातून मिळालेला पैसा हा संपूर्ण गोसेवेसाठी वापरला जातो. त्याचप्रमाणे द्वारकामाई हॉल, साई भक्त निवास, पूरग्रस्तांना धान्य वाटप, पाणी अडवा पाणी जिरवा अंतर्गत नालले खोदकाम एवढंच नाही तर मुख्यमंत्री सहाय्यक निधी अकरा लाखाची मदत, साई जन औषधी केंद्र पुणे, दिवाळी दीपोत्सव, दसरा रावण दहन, गोपाल जन्मोत्सव, शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटप, त्याचप्रमाणे नऊशे भाकड गायींची श्री साई गोशाळा आणि धर्मार्थ दवाखाना यांचा समावेश असल्याने साई मंदिराचे पदाधिकारी नितीन लड्ढा यांनी सांगितले. Sumit Deshmukh, Spot News Maharashtra, Jalgaon.
शिर्डीचे साईबाबा संस्थानच्या नंतर या पंचक्रोशीतील सगळ्यांचे महत्त्वाचे आणि आदराचं स्थान शिर्डी येथील साईबाबा मंदिरानंतर पाळधीचे साईबाबा मंदिर म्हणून ओळखलं जातं. गेल्या सातत्याने वीस वर्षापासून आपण बघतो आहे की पाळधी येथील साईबाबा मंदिरामध्ये तीन दिवसीय ब्रह्मोत्सवाचं आयोजन करण्यात येतं. दिनांक चोवीस, पंचवीस, सव्वीस डिसेंबर हे दरवर्षी सालाबादाप्रमाणे तीन दिवसीय ब्रह्मोत्सवाचे कार्यक्रम होतात. तीन दिवसीय ब्रह्मोत्सवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने दरवर्षी आपण चांगले चांगले गायक आणि चांगले चांगले कलावंत यांना पाचारण करून संगीत संध्याचा कार्यक्रम असेल, सुंदरकांडचा कार्यक्रम असेल, अन्नदान ब्र भंडाऱ्याचा कार्यक्रम असेल, असे तीन दिवसीय कार्यक्रम चालत असतात. तर यावर्षीसुद्धा दिनांक चोवीस रविवार रोजी पंडित प्रेमप्रकाशजी दुबे, अत्यंत नावाजलेले गायक, जे हनुमानजीच्या भक्तीवरती आधारित सुंदरकांड असा एक कार्यक्रम जो आहे तो रविवारी होणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक पंचवीस रोजी एक बबलूजी दुग्गल म्हणून प्रसिद्ध सिंगर आहेत आणि साईबाबांच्या जीवनचरित्रावरती आधारित सजीव देखाव्याच्या सह आरास तिथे सादर केली जाणार आहेत. खूप सुंदर असा हा कार्यक्रम राहणार आहे की साईबाबांच्या जीवनचरित्रावरती आधारित सजीव देखाव्याची आरास ही मंदिराच्या पाळधी येथे पहिल्यांदाच सादर होत आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशा पद्धतीचे त्यांचे यशस्वी कार्यक्रम झालेले आहेत आणि खूप मोठे सिंगर आहेत, म्हणजे जेणेकरून आपल्याला असं अनुभवायला येईल की जणू काही आपण साईबाबांच्या सहवासातच बसलेलो आहोत. अशा पद्धतीचे या सजीव आरासचा कार्यक्रम र सोमवारी होईल. तदनंतर तिसऱ्या दिवसाचा समारोप जो असतो तो नेहमीप्रमाणे अन्नछत्र आपण तिथे चालवतो, भंडारा म्हणून. त्या दृष्टिकोनातनं साधारणतः दरवर्षी पंच्याहत्तर ऐंशी हजार लोकांचा जेवणाचा कार्यक्रम असतो आणि संपूर्ण परिसरातनंच नव्हे तर वेगवेगळ्या जिल्ह्यातनंसुद्धा भाविक तिथे प्रसादाचा कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी येत असतात. साधारणतः दुपारी तीन वाजेपासून भंडाऱ्याला सुरुवात होते आणि साधारणतः रात्री अकरा वाजेपर्यंत पंच्याहत्तर ते ऐंशी हजार लोक भंडाऱ्याचा प्रसादाचा स्वाद घेऊन जातात. यावर्षी अपेक्षित आहे की एक लाख भाविक प्रसादाचा लाभ घेतील आणि त्या दृष्टिकोनातनं संपूर्ण नियोजनही झालेलं आहे, संपूर्ण तयारीसुद्धा झालेली आहे.
आपण जळगावकरांनाच नव्हे तर सर्व साई भक्तांना काय आव्हान द्याल?
निश्चितपणे मी म्हणतो की ज्या व्यक्तींना, ज्या भाविकांना शिर्डी जाणे शक्य होत नाही आणि ज्यांची नितांत श्रद्धा साईबाबांवरती आहे असे लाखो भाविक तर दरवर्षी येतातच, परंतु या तीन दिवसीय हे जे कार्यक्रम आहेत, सुंदरकांडचा कार्यक्रम असेल किंवा सजीव आरासवरती संगीत संध्याचा जो कार्यक्रम आहे, निश्चितपणे आपण जळगाव जिल्ह्यातील भाविकांना आवाहन करू इच्छितो की त्यांनी अवश्य या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. शेवटी काय असतं की माणूस हा श्रद्धेवरतीच आपलं जीवन कंठित असतो आणि साईबाबांचे भक्त अनंत भक्त आहेत की जे काही ना काही कारणाने शिर्डीला जातातही आणि काही कारणाने जाऊही शकत नाही. अशांसाठी ही खूप चांगली संधी आहे आणि निश्चितपणे मी म्हणतो की अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये तीन दिवसांचा हा कार्यक्रमामध्ये वेळ कुठे जातो हे सुद्धा कळत नाही. तर जास्तीत जास्त भाविकांनी याचा आनंद घेण्याचा प्रयत्न करावा.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.